नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने निरनिराळ्या राजकीय विषय आणि राजकीय घटनांना डोळ्यासमोर ठेवून विविध विषयांचं मी राजकीय विश्लेषण करत असतो आणि सातत्याने तुम्ही ते माझे व्हिडिओ पाहत पण असता. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की गेले महिनाभर मी सातत्यानं राहुल गांधींना सपोर्ट करणारा, त्यांना पाठिंबा देणारा, त्यांचं गुणगौरव करणारे मी व्हिडिओज करतो आहे. खरं तर मी काँग्रेसची विचारसरणी मला अजिबात मान्य नाही. इंदिरा गांधींनी जे काय आणीबाणीमध्ये केलं ते मला अजिबात मान्य नाही. मी आयुष्यात कधी काँग्रेसला वोट केलेलं नाही. काँग्रेस जे मायनॉरिटी म्हणजे मायनॉरिटीबद्दल आणि विशेषतः मुस्लिम समाजाबद्दल त्यांची जी काही धोरणं आहेत ती मला अजिबात मान्य नाही. मी एक कट्टर हिंदू आहे, मराठी माणसाचा साठी लढणारा मी एक सामान्य शिवसैनिक आहे. आणि हे करत असताना देखील मी असं का करतो आहे याचं कारण म्हणजे माझ्या दृष्टीने राहुल गांधींनी जी काय चळवळ गेले 2.5 वर्षात सुरू केलेली आहे आणि ह्या क्षणाला मी तुमच्याशी संवाद साधत असताना भारतीय राज्यघटना जी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे आणि भारतीय लोकशाही ही हे भयंकर मोठ्या संकटामध्ये सापडलेली असून आपले फोरफादर्सनी ज्या लोकशाहीच्या बळकट करण्यासाठी ज्या काय बेसिक इन्स्टिट्यूशन तयार केल्या होत्या त्या गेल्या 11 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष आणि RSSच्या लोकांनी त्याचे सर्वांचे खिळखिळे करून टाकलेले आहे. अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये राहुल गांधी हे एकाकी लढत लढत आहेत, काँग्रेस पक्षामध्ये देखील आणि काँग्रेसच्या बाहेर विरोधी पक्षांबरोबर आणि तिसऱ्या बाजूला ते RSS आणि भारतीय जनता पक्षाची देखील मोदी सरकारशी पण लढत आहेत. काँग्रेसमध्ये ते एकाकी पडले त्याचं कारण म्हणजे काँग्रेसमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 3 फॅक्टर्स आहेत. एक आहे तो नेहरू गांधींना मानणार आहे, जे जुने लोक आहेत जे काहीच करत नाहीत. दुसरा एक गट आहे तो काँग्रेस म्हणजे राहुल गांधींना सपोर्ट करतो आणि तिसरा म्हणजे जो स्लीपर सेल आहे, BJPच्या पे रोलवर असलेला जो स्लीपर सेल आहे, कळलं की नाही, तर ते त्याच्यामध्ये त्यांच्याशी लढताना त्याची राहुल गांधीची तिथे एनर्जी वेस्ट होते. त्यामुळे ते जे काय आंदोलनं करतायत त्यांना म्हणावं तसा अपेक्षित यश त्यांना प्राप्त होत नाही आहे, कळलं की नाही. मग ह्याच्यातनं काय करायचं, पण ते एकाकी लढत लढत आहेत. आज त्यांच्या बाजूला विरोधी पक्ष देखील इंडिया ब्लॉकमधील सगळे पक्ष त्यांच्या बाजूने भक्कम उभे आहेत, असं काही चित्र कुठे देशभरात दिसत नाही आहे, कळलं की नाही. पण आणि त्याच्या दुसरा मग प्रश्न असा उभा राहतो तर राहुल गांधी एवढं करूनही त्यांनी यश का प्राप्त होत नाही, ह्याचं एक मी तुम्हाला कारण सांगतो. ते म्हणजे Rahul Gandhi has been paying a heavy price for the blunders his grandmother had done. इंदिराबाईंनी जी काय त्यांच्या राजवटीमध्ये जी काय राजकीय चुका केल्या, स्वतःची चामडी आणि स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी त्यांनी जे काय राजकीय ब्लंडर्स केल्या, काँग्रेसला त्यांनी नेस्तनाबूत केलं सर्व राज्यामधनं, त्याची किंमत ते काळचक्र आहे ना, ते काळचक्र फिरून आज ते परत आलं आहे आणि इंदिराबाईंनी केलेल्या चुकांची सर्व किंमत आज राहुल गांधींना चुकवावी लागते आहे, हे स्पष्ट दिसतंय. कळलं की नाही? इंदिरा गांधींनी काँग्रेसला मुळासकट खाऊन टाकलं. त्यांनी राज्य ब्लॉक लेवलची जी काँग्रेसची कार्यकर्ते होते, राज्यस्तरावरील जे बळकट नेते मंडळी होते, ह्या सर्वांना तिने सर्व राज्यामधनं नेस्तनाबूत करून टाकलं. का तर आपल्याला चॅलेंज देणारा कोणी असू नये. महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण ह्यासारखे जे दिग्गज नेते होते ह्यांना नेस्तनाबूत करून टाकले. कळलं की नाही? तसंच ह्याच्यामध्ये देखील बंगालमध्ये म्हणा, कर्नाटकमध्ये म्हणा, वीरेंद्र पाटील वगैरे, देवराजसारखे मोठे मोठे लीडर्स होते, सर्वांना बाईने नष्ट करून टाकलं. कळलं की नाही? त्याची किंमत. त्यामुळे आज काँग्रेसची परिस्थिती अशी, काँग्रेस उत्तर भारतामध्ये बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या प्रदेशामध्ये अत्यंत वीक झालेली आहे. त्याचप्रमाणे दक्षिणेमध्ये तामिळनाडू, नंतर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गोवा ह्या प्रदेशामध्ये काँग्रेस अत्यंत वीक झालेली आहे. अत्यंत त्याची काँग्रेसची संघटना तिथे नामशेष झालेली आहे. त्यामुळे त्यांना तसं अपेक्षेप्रमाणे राहुल गांधींना त्यांच्या आंदोलनातनं यश मिळत नाही आहे. म्हणजे मी असं म्हणतोय की मी असं नाही म्हणत की काँग्रेस म्हणजे अगदी धुतल्या तांदळासारखं आहे किंवा राहुल गांधी देखील धुतल्या तांदळासारखेच आहेत. राहुल गांधींनी पण अनेक चुका केल्या आहेत. उदाहरणच सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या सपत्नीक तिकडे जाऊन त्यांना बातमी होती की त्यांनी रिक्वेस्ट केली होती सोनिया गांधींना आणि राहुल गांधी की त्यांचं नाव हे भावी मुख्यमंत्री म्हणून काँग्रेस आघाडीतर्फे, महाविकास आघाडीतर्फे जावं, जाहीर केलं जावं, पण त्यांनी केलं नाही ते. तसंच त्यांचे प्रयत्न आता ती मोठी चूक होती, कळलं की नाही? त्यांना जर उद्धव साहेबांना जर त्यावेळेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे आणलं असतं आणि जर इलेक्शन अगदी योग्य रीतीने झाले असता तर त्याचा फायदा इंडिया ब्लॉकला, महाविकास आघाडीलाच होणार होता, पण ते त्यांनी होऊ नाही दिलं, कारण त्यांना आपला स्वतःचा पक्ष त्यावेळेला पुढे काढायचा होता. तीच गोष्ट ते बिहारमध्ये पण करत होते. त्यांचं तेजस्वी यादवला ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ते पुढे येऊ देणारच नव्हते. पण ही गोष्ट त्यांच्या जेव्हा लक्षात आली, तेजस्वीच्या लक्षात आलं, त्यांनी राहुल गांधीशी बोलणं सोडून दिलं होतं आणि राहुल गांधी प्रचारातच नव्हती त्यावेळेला. जेव्हा तेजस्वीने त्यांच्याशी बोलणं बंद केलं, त्यांचे फोन घेणं बंद केलं, त्यावेळेला त्यांना त्यांचं कळून चुकलं की म्हणजे Yadav is a force to reckon in a Bihar, एक मोठा फोर्स आहे तो. तेव्हा त्यांनी त्यांचं नाव अगदी नाईलाज असतो त्यांनी जाहीर केलं. ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये काय झालं, काँग्रेस सर्व राज्यांमध्ये वीक झाली, काँग्रेस नेस्तनाबूत झाली. त्याच काळामध्ये जी काही राजकीय पोकळी ह्या सर्व राज्यांमध्ये निर्माण झाली, तिकडे तिकडे क्षेत्रीय स्तरावर नवीन पक्ष उत्पन्न झाले आणि त्या सर्व क्षेत्रीय नेते त्यांनी पक्ष तयार झाले, तिथे नवीन राजकीय नेतृत्व तयार झालं आणि त्या त्या नेत्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांचे राजकीय आणि आर्थिक हितसंबंध मोठे तयार झाले. महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे हा मोठा ब्रँड झाला, शिवसेना मोठा ब्रँड तयार झाला, कळलं की नाही. उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंगचा ब्रँड तयार झाला, बिहारमध्ये लालू प्रसाद यादवचा ब्रँड तयार झाला, तिकडे याच्यामध्ये काय म्हणतात ते दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालचा ब्रँड तयार झाला, बंगालमध्ये अकाली दलाचा ब्रँड तयार झाला. हे सगळे ब्रँड झाले आणि ह्यांच्या सर्व नेत्या आज राहुल गांधींना काय सपोर्ट मिळत नाही आहे सगळ्या बाजूने या विरोधी इंडिया ब्लॉकमध्ये? याचं एकमेव कारण की त्यांना माहिती आहे की काँग्रेस सत्तेवर आली तर काँग्रेस देखील आज BJP करते तेवढं करणार नाही, पण काँग्रेस देखील आपल्याला पुढे जाऊ शकणार नाही आणि काँग्रेसचं जर डॉमिनन्स वाढलं तर आपले आर्थिक आणि राजकीय हितसंबंधांना त्याच्यामुळे बाधा येणार आहे, कळलं का? पण ही गोष्ट जरी असली, खरी असली तरी पण मला असं नेहमी आता प्रामाणिकपणे असं वाटतं की ह्या क्षणाला मात्र ह्या सर्व क्षेत्रीय नेत्यांनी आणि बंगालमध्ये तृणमूल कॉलेजचा ब्रँड ममता बॅनर्जी तयार झाला, ह्या क्षणाला ह्या सर्वांनी आपले जे काही राजकीय आर्थिक हितसंबंध आहेत ते काही क्षणापुरते, काही काळापुरते बाजूला ठेवायला पाहिजेत आणि राहुल गांधींना सपोर्ट द्यायला पाहिजे. माझा आजचा व्हिडिओ करण्यामागचा पर्पज, सोल पर्पज तोच आहे की मी सर्व क्षेत्रीय जे नेते आहेत अखंड हिंदुस्थानभर पसरले, ज्यांची मी आता नावं घेतली, उत्तर म्हणजे पूर्वेकडचं म्हटलं तर आसाम गणसम्राट परिषद आहे तिकडे आसाममध्ये, तर बंगालमधली ममता बॅनर्जी आहे, अरविंद केजरीवाल आहे दिल्लीमध्ये, मुलायम सिंग यादवचा मुलगा आहे, तेजस्वी यादव आहे, महाराष्ट्रामध्ये ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, कळलं की नाही. हे जे सर्व सर्व नेते आहेत ह्यांना मी हात जोडून आणि अखंड जनतेला पण मी विनंती करणार की तुमचे जे काय आर्थिक राजकीय हितसंबंध काही काळापुरते स्थगित ठेवा, बाजूला ठेवा. आणि कारण आता जो काळ चालला आहे तो अत्यंत भारतीय लोकशाही आणि आपली कॉन्स्टिट्यूशन याच्यासाठी हा अतिशय अटीतटीचा असा हा ही वेळ आहे. या वेळेला जर आपण चुकलो तर येणारी जनरेशन आणि येणारा काळ आपल्याला तुम्हाला माफ करणार नाही. हे एक त्रिवार सत्य आहे. कारण का भारतीय जनता पक्षाची जी काय वाट चालू झालेली आहे याच्यातनं स्पष्ट होतं आहे की त्यांना अखंड त्यांना रशिया आणि आपलं चीन यासारखे एकपक्षीय राजकारण पाहिजे, हुकुमशाही तिथे आणायची, एकपक्षीय हुकूमत आणायची आहे. आणि त्यामध्ये आज जर तुम्ही तुमचे काँग्रेस आल्यामुळे आपल्या राजकीय आणि आर्थिक हितसंबंधांना धडा म्हणजे बाधा येईल हा विचार मनात तुमच्या असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की जर येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या स्वतःच्या बळावर भारतीय जनता पक्षाला आज नाही तर उद्या हरवू, तर माझ्या मते ते सर्व हे राजकीय नेते मूर्खाच्या नंदनवनात राहते असं मला वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये जर भारतीय जनता पक्षाचं सरकार दिल्लीत टिकलं तर पुढच्या 2.5 ते 3 वर्षामध्ये ह्या राजकीय हे जे क्षत्रिय नेते आहेत यांचे राजकीय पक्ष आणि ते स्वतः त्यांना अस्तित्व त्यांचं नामोहरम करून सोडण्याचं षडयंत्र त्या षडयंत्र म्हणण्यापेक्षा प्लॅनिंग दिल्लीमध्ये मोदी सरकारने करून ठेवलेलं आहे. त्यामुळे लोकशाही आणि घटना जर राहिली तरच तुमचे राजकीय भविष्यातले राजकीय हितसंबंध, आर्थिक हितसंबंध व्यवस्थित राहतील ना. पण तेच जर राहिले नाही तर तुम्ही कुठे, तुमचा ब्रँड पण राहणार नाही आणि तुमचा पक्ष पण राहणार नाही. अशी अवस्था पुढे पुढे येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं शासन करणार आहे. त्यामुळे मी ह्या सर्व पक्षांना विनंती करतो आहे की तुम्ही काही काळापुरते तरी तुमचे हितसंबंध बाजूला ठेवा. आज कारण का एका बाजूला काय झालं आहे की आज 11 वर्षामध्ये एक पण असा माईकचा लाल ब्युरोक्रॅट, एखादा न्यायाधीश, जस्टिस लोया सोडले तर उभा राहिलेला नाही आहे किंवा इलेक्शन कमिशन उभं राहिलेलं नाही की ते भारतीय जनता पक्षाच्या लोकशाहीला धुडकावणारे निर्णयांना चॅलेंज करणारे एकही माणूस याच्यात नाही आहे. आणि हे फक्त भारतीय स्तरावर फक्त राहुल गांधीच करत आहेत. राहुल गांधी मोदीला पण घाबरत नाहीत आणि त्या भारतीय जनता पक्षाला पण घाबरत नाही. He is ready to go to jail. ते जेलमध्ये जायला पण त्यांची तयारी आहे. त्यांनी एकच मिशन ठेवलं की यांना RSSला धडा शिकवायचा, यांना बाजूला करून लोकशाही वाचवायची, हेच त्यांनी ठरवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नाही म्हणायला त्यात आपले आदित्य ठाकरे करत आहेत. कारण काय झालं आहे, नॅशनल लेवलला म्हणजे ज्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या इन्स्टिट्यूशन आपल्या फोर फादर्सनी केल्या होत्या, नेहरू, गांधी यांनी, म्हणजे न्यायव्यवस्था आहे, इलेक्शन कमिशन आहे आणि इतर ज्या काही संस्था त्यांनी तयार केलेल्या होत्या लोकशाहीवर च्यावर म्हणजे त्याचं सुपरविजन करण्यासाठी, त्या सर्व सर्व व्यवस्था यांनी नेस्तनाबूत केल्या आहेत. आणि या सर्व व्यवस्था जी आहे, म्हणजे उदाहरणार्थ न्यायव्यवस्था आणि आपली इलेक्शन कमिशनर, हे आज RSSचं एखादं व्हर्टिकल आहे किंवा घरात पाळलेलं जे आपले पेट असतात त्या अवस्थेला ते आलेले आहेत. अशा या प्राप्त परिस्थितीमध्ये तुम्ही सुप्रीम कोर्टात जा आणि ते किती हे करा, तुम्ही किती त्यांच्याकडे अर्ज करा इलेक्शन कमिशनकडे, कोर्टामध्ये त्यांचे निर्णय ठरलेलेच आहे. आत्ता बघा ना, SIRची केस आता चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये. चीफ जस्टिस सूर्यकांत त्यांच्यापुढे हिअरिंग टाकले. ते गेले 6 महिन्यात त्याला हिअरिंगची डेटच देत नव्हती. त्यांनी बिहारचे इलेक्शन त्याच्यात घातलं, काढून त्या वेळामध्ये करून घ्यायला लावल्या. आता येणाऱ्या 4-5 विधानसभेचे इलेक्शन आहे तोपर्यंत त्यांना ही केस दाबून ठेवायची होती. पण ती जेव्हा काल परवा याच्यामध्ये आली सुप्रीम कोर्टात हिअरिंगला, त्यावेळेला मनु सिंघवीनी जी काय आर्ग्युमेंट्स केली सुप्रीम कोर्टामध्ये चीफ जस्टिसच्या पुढ्यामध्ये, ती लाजवाब होती. त्यांनी दाखवून दिलं की आपल्या 7-8 मिनटं तर अशी होती की चीफ जस्टिस आणि त्यांचे दुसरे सहकारी न्यायाधीश हे आपापसात चर्चा करू लागले. आता ह्या काय करायचं ह्या आर्ग्युमेंट्सला, आपल्याकडे उत्तर नाही आहे, कारण त्यांचा निर्णय ठरलेलाच असतो ना, त्यांना जे ब्रीफ येतं तेच ते निर्णय देणार आहे. पण मनु सिंघवी ह्या अत्यंत हुशार असा काँग्रेसचा नेता आणि अत्यंत प्रतिष्ठित असा सुप्रीम कोर्टाला लॉयर आहे, त्यांनी त्यांच्या निदर्शन आणून दिलं की SIRचं जे काय लफडं चालू आहे ते बेकायदेशीर आहे, कारण कॉन्स्टिट्यूशनमध्येच प्रोव्हिजन आहे ती फक्त SIR करण्याचं म्हणजे एखाद्या लिमिटेड कॉन्स्टिट्युएन्सीसाठी, अखिल भारतीय स्तरावर SIR करण्याचं प्रोव्हिजनच नाही आहे.
फॉर्म नंबर 7 आहे आणि त्याच्यावर त्यांनी जे काही रिवाईज नवीन नवीन फॉर्म काढले इलेक्शन अशी तरतूदच नाही आहे, कारण पार्लमेंटने ऑलरेडी ॲक्ट करून म्हणजे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये सगळे फॉर्मॅट दिलेले आहेत, त्याच्यामध्ये बदल करण्याचा कुठलाही अधिकार ह्याला इलेक्शन कमिशनरला नाही, हे त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास सुप्रीम कोर्टाच्या आणून दिले, हतबल झालेले आहेत त्यांच्या आर्ग्युमेंटमुळे. अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला जर लोकशाही वाचवायची असेल, आपल्याला जर आपल्या घटना वाचवायची असेल तर ह्यावेळेला लढतंय कोण राष्ट्रीय स्तरावर? तर राहुल गांधी लढतायत. महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं झालं तर आज आदित्य ठाकरेंनी नवीन नवीन म्हणजे त्यांना एनकरेज करण्यासाठी मी सांगतो की त्यांनी स्तुत्य उपक्रम चालवले आहेत. त्यांनी सगळ्या शाखांना कामाला लावून अत्यंत प्रभावीपणे त्यांनी दुबारा वोटर्स लिस्ट तयार केलं आहे, ते दाखवलं पण आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. पण हे एवढंसं पुरे नाही आहे. शेवटी हे जे दोन गुजराती बसले आहेत यांना तुम्ही घालवल्याशिवाय ते जाणार नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की इलेक्शनमधनं ह्यांना घालव, तो काळ संपलेला आहे, कळलं की नाही? कारण कोर्ट आपल्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने निर्णय देईल अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळे मला असं वाटतंय फार. आणि ह्या दुसरं उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, हे राजकीय पक्षांचे जसे क्षेत्रीय राजकीय पक्षांचे हे राजकीय आणि आर्थिक हितसंबंधांना बाधा जाईल म्हणून ते राहुल गांधींना पाठिंबा देत नाही आहेत का, तर काँग्रेस आली तर आपल्याला काँग्रेस पण तेच करेल. त्यामुळे काय झालं आहे की ममता बॅनर्जीचं उदाहरण तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात झालं ममता बॅनर्जीला बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाशी लढण्यासाठी सर्व विरोधी इंडिया ब्लॉकमध्ये सर्व पक्षांनी तिच्यावर यायला पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे. पण तिचं काम झाल्यावर मात्र ती बंगालच्या बाहेर भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध काही बोलायला तयार होत नाही, त्यांच्या विरोधात जायला तयार होत नाही. आणि तिची दुसरी महत्त्वाची ॲम्बिशन म्हणजे इंडिया ब्लॉकचं नेतृत्व तिला अखंड भारतीय स्तरावर करायचे राहुल गांधींना बाजूला करून. ते कसं शक्य आहे? त्या माणसाने आज 2.5 वर्ष जी काय मेहनत केली, अडीच वर्ष त्याची आणि त्याच्या आईने जे काय छळ भारतीय जनता पक्षाने त्यांचा मांडलाय, त्यांना जे बेइज्जत करण्याचा हे केलं आणि हा माणूस रस्त्यावर लढतोय न घाबरता, ज्यांनी त्याला बाजूला करून इंडिया ब्लॉकचं नेतृत्व करण्याचं स्वप्न ममता बॅनर्जी बघतायत. या प्राप्त परिस्थिती मला मनापासून वाटते आणि मी त्यासाठी हा व्हिडिओ करतोय की सर्व राजकीय पक्षांना, सर्व क्षेत्रीय राजकीय पक्षांना, महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब, राजसाहेब, नंतर कम्युनिस्ट पक्ष आहे, CPI आहे, CPIML आहे, रिपब्लिकन पार्टी आहे, नंतर बाबासाहेब आंबेडकर आहेत, राष्ट्रीय स्तरावर स्टालिन आहे, देश नंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन आहे, तिथे आसाम गणसंग्राम परिषद आहे, तिकडे मुलायम सिंगचा मुलगा आहे उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये तेजस्वी यादव आहे, अकाली दल, या सर्व नेते मंडळींना आणि त्यांच्या रिस्पेक्टिव्ह पक्षांना मी जाहीररित्या हात जोडून विनंती करतोय की तुम्ही तुमचे आर्थिक आणि राजकीय हितसंबंध थोडे दिवस बाजूला ठेवा, थोडे महिने बाजूला ठेवा. कॉन्स्टिट्यूशन आणि जर लोकशाही राहिली तरच तुमच्या आर्थिक आणि राजकीय हितसंबंधांना अर्थ राहणार आहे ना. तीच जर अस्तित्वात पुढच्या 3-4 वर्षात राहिली नाही तर तुम्ही तुमचा ब्रँड नष्ट होणार करून टाकणार आहे ती माणसं. कळलं की नाही? शेवटी त्यांना चायनाप्रमाणे लक्षात ठेवा, I am making a statement again and again, Bharatiya Janata पक्ष आणि RSSला हा फासिस्ट पक्ष आहे. यांना भारतामध्ये चीनच्या धर्तीवर, रशियाच्या धर्तीवर एकपक्षीय हुकुमशाही आणायची, एकपक्षीय राजवट आणायची. त्यामुळे तुमच्या राजकीय हितसंबंधांना आणि आर्थिक हितसंबंधांना काही अर्थच राहणार नाही आहे. त्यासाठी काळाची गरज अशी आहे की तुम्ही राहुल गांधी जर आपल्यासाठी देशपातळीवर लढतायत, आदित्य जर महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी लढतायत, तर सर्वांनी त्याच्या बाजूला जाऊन त्यांना सपोर्ट खुल्या खुल्या अर्थाने करायला पाहिजे. तुम्हाला रस्त्यावरूनच येऊनच जी राहुल गांधी आज करतायत की रस्त्यावर येऊन ते लढायचा प्रयत्न करतायत, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जे त्यांनी बोट क्लबवर मोठं आंदोलन उभं करतायत, त्याला तुम्ही फुल फ्लेज त्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आपापल्या राज्यामध्ये तो लढा अखंड भारतीय लेवलवर आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मित्रांनो, मला तर आणि तरच येणाऱ्या काळामध्ये भारताच्या लोकशाहीमधल्या सर्व संस्था शाबूत राहतील. भारतीय म्हणजे रिजनल पक्ष जे आहेत प्रत्येक स्टेटमध्ये ते शाबूत राहतील, तिकडचे नेतृत्व कायम राहील, तिकडचा जो प्रत्येक राज्यामधला एक विशिष्ट ब्रँड आहे तो कायम राहील. नपेक्षा येणाऱ्या काळामधली जी जनरेशन आहे, यंग जनरेशन आणि जनरेशन तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून मी आता सरतेशेवटी तुम्हाला परत तेच आव्हान करतोय की येणाऱ्या काळामध्ये प्लीज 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 तुम्ही राहुल गांधींना चे जे काय आंदोलन आहे लोकशाही वाचवण्यासाठी, कॉन्स्टिट्यूशन वाचवण्यासाठी ते काय आंदोलन करतायत त्याला भरघोस पाठिंबा द्या. तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह स्टेटमध्ये अशीच आंदोलनं चालू ठेवा राहुल गांधींना पाठिंबा देण्यासाठी, जेणेकरून येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये ते जे RSSची जी कीड आहे ती अखंड आपल्याला हिंदुस्थानमधनं हद्दपार करता येईल. मित्रांनो, माझे जे काय ओपिनियन होतं, मला जे काय सांगायचं होतं ते मी तुम्हाला आता स्पष्टपणे सांगितलं आहे. तुम्हाला जर माझं मत पटलं असेल तर कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांशी, नातेवाईकांशी, ऑफिसमधल्या कलिगशी आणि विशेष म्हणजे तुमच्या विभागामध्ये असलेल्या विरोधी पक्ष नेत्यांशी जर तुम्हाला फोन नंबर माहीत असेल तर त्यांच्याशी शेअर करा, जेणेकरून हे माझं अपील सर्वत्रच पसरेल. कळलं की नाही? आणि न विसरता मी अशा प्रकारचे राजकीय व्हिडिओ सातत्याने करतच राहणार आहेत. कळलं की नाही? यावर तुमच्या काय भावना आहेत त्या सुसंस्कृत भाषेमध्ये तुम्ही याच्यावर रिॲक्ट व्हा. मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे sadgurukamat.blogspot.com, माझं जे एक्स पेज आहे त्याच्यावर देखील तुम्हाला माझे राजकीय इंग्रजी मराठीमधले लेख आणि हे सर्व तुम्हाला तिकडे मिळतील. परतेसाठी परत एकदा अपील करतोय, माझ्या चॅनल जो Times of Maharashtra आहे त्याला न विसरता सबस्क्राईब करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care. Thank you.